छावा संभाजीराजे सेना वरुड तालुका शाखा शेंदूरजना घाट यांच्या वतीने आयोजित मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस ला सायंकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचे विचार व आजची तरुणाई या ज्वलंत विषयावर शिवशाहीर व्याख्याते Ajinkya rahulrao patil व संपूर्ण समूह यांचे व्याख्यान होईल. स्थळ गुजरी बाजार चौक, शेंदूरजना घाट.